Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही लग्न सोहळ्यातीलच नव्हे तर स्त्रियांच्या जीवनातील महत्त्वाचा भाग असतात ते म्हणजे दागिने. महाराष्ट्रीयन पद्धतीच्या दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. अधूनमधून पारंपरिक दागिन्यांची क्रेज येते आणि ते दागिने जुन्या प्रकारचे असले तरी तरुण पिढीवर खूप उठून दिसतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कोल्हापुरी जवमाळा डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या अशा प्रकारचे कोल्हापुरी जवमाळा खूपच फॅशनमध्ये आहेत. लग्नसराईच्या दिवसात काहीतरी नवीन ज्वेलरी पारंपरिक दागिन्यांमध्ये घालायची असेल तर काठपदराच्या साडीवर तुम्ही असे जवमाळा घालू शकता. काठपदराच्या साडीवर पारंपरिक ज्वेलरी असेल तर लुक अधिकच खुलून दिसतो. मध्यम आकाराची गोल नक्षीदार जवमणी यांची गुंफण करून अशा माळा एक सरी, दोन सरी, तीन सरीमध्ये डिझाईन केलेले असतात. पेंडेंट लावलेल्या अशा जवमाळाही खूपच मोहक वाटतात. या जवमाळीच्या पेंडेंटमध्ये वेगवेगळे डिझायनर पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. गळ्यालगत बसणारा जवमाळा पानाडी मोती हा पॅटर्नही खूप सुंदर वाटतो. पानाडी पॅटर्नमध्येही तुम्हाला यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज पाहायला मिळतात. अनेकींना साडीवर जास्त दागिने घालायला आवडत नाही, त्यांनी असे सिंगल जवमाळा नेकलेस घातली तर लुक खूप उठावदार आणि सुंदर दिसतो. ड्रेसवरही तुम्ही असे तीन पदरी हा स्टेटमेंट ज्वेलरी म्हणून स्टाईल करू शकता. जिजामाता पॅटर्नची ही जवमाळा देखील खूप सुंदर आणि सुरेख वाटते. खूपच सुंदर सुंदर व्हरायटीज यामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळतात. जर तुम्हाला ही पारंपरिक दागिन्यांमध्ये नवीन दागिना ट्राय करायचा असेल तर 1 ग्रॅममध्ये तुम्ही असे जवमाळा बनवून घेऊ शकता. खूपच आकर्षक दिसतात. लॉंग आणि शॉर्ट दोन्ही पॅटर्न यामध्ये डिझाईन केले जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.